पारू पुढील प्रोमोमध्ये पारू विरुद्ध अहिल्याला भडकवण्यासाठी अनुष्का म्हणते, काय आदित्य, पारूला बाय करायचं? आदित्य गोंधळून म्हणतो, असं काही नाही, पारूकडे माझं थोडंसं काम होतं. बरं जाऊ दे, काय हरकत नाही, नंतर बोलतो. आई निघतो आम्ही. आता अहिल्या हो म्हणून मान हलवते. आदित्य निघून जातो. अनुष्का म्हणते, पारू आता बघ, आदित्य घरी येण्याच्या पहिले तुझी काय अवस्था करते, तुझ्या तोंडाकडे तो बघणारसुद्धा नाही. आणि अहिल्याला म्हणते, मॅम आदित्यचं काम व्यवस्थित होण्यासाठी मी एक मन्नत मागितली, त्यासाठी मला मंदिरात जायचं, मी पारूला घेऊन जाऊ का? अहिल्या म्हणते, अगं विचारतेस काय, पारू अनुष्कासोबत जा. पारू म्हणते, होय देवी आई. आता दोघी मंदिरात जातात. अनुष्काला फोन येतो, ती बाजूला निघून जाते. पारू गाडीजवळ असते, तेवढ्यात आदित्यचा फोन येतो. तो बघून पारूला खूप आनंद होतो. आदित्य म्हणतो, पारू कशी आहेस तू? पारू म्हणते, मी ठीक आहे, तुम्ही? तो म्हणतो, अगं मी पण व्यवस्थित आहे, पण जाताना तुला भेटायचं होतं पण भेटणंच नाही झालं, म्हणून म्हटलं तुला फोन करावा. काय करतेस? पारू सांगते, अनुष्का मॅडमसोबत मंदिरात आले. आता दोघं बोलत असतात. इकडे अनुष्का जाते, काही गुंड असतात. अनुष्का म्हणते, लक्षात आहे ना काय करायचं ते, आणि आज कुठली चूक होता कामा नये, काम झालंच पाहिजे, जा ती तिकडे उभी आहे. ते गुंड पारूला बघतात आणि एकमेकाला म्हणतात, हीच ना ती ब्रँड ॲम्बेसिडर? पारू त्यांच्याकडे स्माईल करते. तिकडून आदित्य पण ऐकत असतो. ते लोक म्हणतात, मॅडम आम्ही तुमचे फॅन आहोत, आम्ही तुम्हाला बघितलं आहे टीव्हीवर, एक फोटो काढू का तुमच्यासोबत? पारू म्हणते, होय काढा की. तिकडून आदित्य म्हणतो, वाव पारू. तेवढ्यात एकजण बाटलीचं झाकण उघडतो आणि पारूच्या तोंडावर काहीतरी फेकतो. पारू तोंडाला हात लावते आणि मोठ्याने ओरडते. तिकडून आदित्य म्हणतो, पारू पारू काय झालं? अनुष्का हसत म्हणते, पारू आजचा दिवस तू कधीच विसरणार नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.